नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज हे बघा एका साडीला मी फॉल लावत आहे. तर बघा ती साडी कशी आहे, त्याला खाली हे बघा राऊंडमध्ये अशी लेस आहे, म्हणजे डिझाईन आहे. आणि हे बघा एका साईडने हे बघा जिकडच्या साईडने आपण फॉल लावणार आहोत तिथे आपल्याला हे बघा साडी खालीवर आहे, जी काही डिझाईन आहे ती वरती आहे आणि साडी अशी खाली आहे. तर अशा प्रकारच्या साडीला फॉल कसा लावायचा ते आज आपण बघणार आहोत. त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा आता काय करायचं आहे, हे बघा आपल्याला या प्रकारे ही साडी अशी घ्यायची आहे आणि जेवढं आपण इकडे सोडतो 10 इंच जे काय आपण सोडून देतो तेवढं आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि तिथून आपल्याला फॉल लावायला ही सुरुवात करायची आहे. बघा ह्या ठिकाणी आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची आहे. हा फॉल आपल्याला थोडासा दुमटवून घ्यायचा आहे एका साईडने आणि आपल्याला तिथून फॉल लावायला सुरुवात करायची आहे. आपण नॉर्मल साडीला जसं फॉल लावतो तशीच आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि पुढे जे काही मेन काम आहे आपलं, जे कमी जास्त दिसतंय साडी, तिथे आपल्याला काय करायचं ते आपण पुढे बघणार आहोत. तर बघा हे बघा आता हे थोडंसं अंतर राहिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही बघू शकताय बा एवढं अंतर बाकी आहे. तर आपल्याला ही साडी ना थोडी थोडी दुमटत यायची आहे. बघा ह्या प्रकारे, हे बघा ह्या प्रकारे आपल्याला थोडीशी साडी ही दुमटून घ्यायची आहे. हे बघा ही जी लेस आहे जिथपर्यंत आपली साडी आपली खाली दिसते तिथपर्यंत आपल्याला ह्या प्रकारे तिरपी दुमटून घ्यायची आहे. बघा ह्या प्रकारे आपल्याला ही साडी अशी दुमटून घ्यायची आहे. हे बघा तुम्हाला परत एकदा दाखवते, आपल्याला एकदम डायरेक्ट सरळ नाही दुमटायची आहे, तिरपी दुमटायची आहे. म्हणजे इकडे जास्त घ्यायचं आहे, कमी कमी तिकडून कमी कमी घेतायचं आहे आणि इकडून बराबर जेवढं आपलं जास्त आहे तिथपर्यंत आपल्याला हे दुमटवून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आता इथपर्यंत आल्यानंतर ह्या लेस जवळ आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बघा ही लेस जी आहे ना ती हे बघ ही जी आपला जो राऊंड आहे किंवा जो कोणत्याही प्रकारची इथं खाली आकार असतो आपल्या साडीला, तर तो इथं बाहेर ठेवायचा आहे. आपल्याला डायरेक्ट त्याच्यावरती इकडे कडेला नाही फॉल जोडायचा आहे, बाहेर ठेवायचा आहे आणि मग आपल्याला फॉल ठेवून घ्यायचा आहे. बघा ह्या प्रकारे. आणि हाताने आपल्याला ही लेस या प्रकारे अशी हाताने आपल्याला ही या प्रकारे अशी इकडे इकडे ओढून ठेवायची आहे. हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला हाताने ही लेस अशी धरून ठेवायची, म्हणजे ते दुमटल्या जाणार नाही. हे बघा, इथं माझी ही हा फॉल जो आहे तो पूर्ण लावून झाला आहे. शिलाई इथं आपल्याला लॉक करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता, हे बघा मी दाखवते तुम्हाला. हे बघा, कुठेही आपल्या साडीची डिझाईन ही खराब झाली नाही. पूर्ण दाखवते मी तुम्हाला. हे बघ, पूर्ण दाखवते. हे बघा, कुठेही साडीची डिझाईन आपली खराब झालेली नाही आहे. या प्रकारे आपला फॉल एकदम व्यवस्थित लावला गेलेला आहे. आणि इथे पण तुम्हाला दाखवते मी. हे बघा, जिथे आपण दुमटलं होतं, साडी जी आपण इथं दुमटली होती तिथे पण तुम्हाला दाखवते की कुठेच काही कुठे घोळ वगैरे काहीच पडलेला नाही आहे. हे बघा, हे बघा, वाटत सुद्धा नाही की आपण इथे कुठे साडी दुमटवली आहे म्हणून. हे बघा किती छान हे आलेले आहे. तर अशा प्रकारे हा फॉल लावा म्हणजे आपल्या साडीची. नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज हे बघा, एका साडीला मी फॉल लावत आहे. तर बघा ती साडी कशी आहे, त्याला खाली हे बघा राऊंडमध्ये अशी लेस आहे, म्हणजे डिझाईन आहे. आणि हे बघा एका साईडने हे बघा जिकडच्या साईडने आपण फॉल लावणार आहोत तिथे आपल्याला हे बघा साडी खालीवर आहे, जी काही डिझाईन आहे ती वरती आहे आणि साडी अशी खाली आहे. तर अशा प्रकारच्या साडीला फॉल कसा लावायचा ते आज आपण बघणार आहोत. त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा आता काय करायचं आहे, हे बघा आपल्याला या प्रकारे ही साडी अशी घ्यायची आहे आणि जेवढं आपण इकडे सोडतो 10 इंच जे काय आपण सोडून देतो तेवढं आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि तिथून आपल्याला फॉल लावायला ही सुरुवात करायची आहे. बघा या ठिकाणी आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची आहे. हा फॉल आपल्याला थोडासा दुमटवून घ्यायचा आहे एका साईडने आणि आपल्याला तिथून फॉल लावायला सुरुवात करायची आहे. आपण नॉर्मल साडीला जसं फॉल लावतो तशीच आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि पुढे जे काही मेन काम आहे आपलं, जे कमी जास्त दिसतंय साडी, तिथे आपल्याला काय करायचं ते आपण पुढे बघणार आहोत. तर बघा हे बघा, आता हे थोडंसं अंतर राहिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही बघू शकताय बा एवढं अंतर बाकी आहे. तर आपल्याला ही साडी ना थोडी थोडी दुमटत यायची. बघा ह्या प्रकारे, हे बघा ह्या प्रकारे आपल्याला थोडीशी साडी ही दुमटून घ्यायची आहे. हे बघा, ही जी लेस आहे जिथपर्यंत आपली साडी आपली खाली दिसते तिथपर्यंत आपल्याला ह्या प्रकारे तिरपी दुमटून घ्यायची आहे. बघा ह्या प्रकारे आपल्याला ही साडी अशी दुमटून घ्यायची आहे. हे बघा, तुम्हाला परत एकदा दाखवते. आपल्याला एकदम डायरेक्ट सरळ नाही दुमटायची आहे, तिरपी दुमटायची आहे. म्हणजे इकडे जास्त घ्यायचं आहे, कमी कमी तिकडून कमी कमी घेतायचं आहे आणि इकडून बराबर जेवढं आपलं जास्त आहे तिथपर्यंत आपल्याला हे दुमटवून घ्यायचं आहे ह्या प्रकारे. आता इथपर्यंत आल्यानंतर ह्या लेस जवळ आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, बघा ही लेस जी आहे ना ती हे बघ, ही जी आपला जो राऊंड आहे किंवा जो कोणत्याही प्रकारची इथं खाली आकार असतो आपल्या साडीला, तर तो इथं बाहेर ठेवायचा आहे. आपल्याला डायरेक्ट त्याच्यावरती इकडे कडेला नाही फॉल जोडायचा आहे, बाहेर ठेवायचा आहे आणि मग आपल्याला फॉल ठेवून घ्यायचा आहे. बघा ह्या प्रकारे. आणि हाताने आपल्याला ही लेस या प्रकारे अशी हाताने आपल्याला ही या प्रकारे अशी इकडे इकडे ओढून ठेवायची आहे. हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला हाताने ही लेस अशी धरून ठेवायची, म्हणजे ती दुमटल्या जाणार नाही. हे बघा, इथं माझी ही हा फॉल जो आहे तो पूर्ण लावून झाला आहे. शिलाई इथं आपल्याला लॉक करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता, हे बघा मी दाखवते तुम्हाला. हे बघा, कुठेही आपल्या साडीची डिझाईन ही खराब झाली नाही. पूर्ण दाखवते मी तुम्हाला. हे बघ, पूर्ण दाखवते. हे बघ, कुठेही साडीची डिझाईन आपली खराब झालेली नाही आहे. या प्रकारे आपला फॉल एकदम व्यवस्थित लावला गेलेला आहे. आणि इथे पण तुम्हाला दाखवते मी.
हे बघा, जिथे आपण दुमटलं होतं, साडी जी आपण इथं दुमटली होती तिथे पण तुम्हाला दाखवते की कुठेच काही कुठे घोळ वगैरे काहीच पडलेला नाही आहे. हे बघा, हे बघा, वाटत सुद्धा नाही की आपण इथे कुठे साडी दुमटवली म्हणून. हे बघा किती छान हे आलेले आहे. तर अशा प्रकारे हा फॉल लावा, म्हणजे आपल्या साडीची डिझाईन पण खराब होत नाही आणि एकदम एकदम फिनिशिंगमध्ये छान असा फॉल लावला जातो. तर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.